CBSE म्हणजेच केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळानं एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. दहावीच्या बोर्डाच्या परीक्षा आता वर्षातून दोनदा होणार आहेत. याबद्दल आपण या व्हिडिओतून सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहता LetsUpp Marathi. काही दिवसांपासून चर्चा सुरू होती की मुलांच्या परीक्षेचं ओझं हे कमी व्हावं म्हणून काहीतरी केलं पाहिजे. अखेर सीबीएसईनं ठरवलं, आता दहावीच्या परीक्षा वर्षातून दोन वेळेस, म्हणजे एकदा नाही दोनदा, आणि हे सगळं सुरू होणार आहे 2026 पासून. तर पहिली परीक्षा होणार आहे फेब्रुवारी महिन्यात आणि दुसरी मे महिन्यात. फेब्रुवारीच्या परीक्षेचा निकाल एप्रिलमध्ये तर मेच्या परीक्षांचा निकाल हा जूनमध्ये जाहीर होणार आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांना मिळणार आहेत दोन संधी. पहिल्यांदा काही चुकलं तर दुसऱ्यांदा दुरुस्त करता येईल. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे दुसऱ्या परीक्षेत विद्यार्थी तीन विषयांमध्ये आपले गुण वाढवू शकतात. विज्ञान, गणित, सोशल सायन्स, भाषा या विषयांत तुम्ही पुन्हा प्रयत्न करू शकता. म्हणजेच पहिल्या वेळी कमी मार्क्स आले तरी चिंता नाही, दुसऱ्यांदा दणक्यात तयारी करा आणि गुण मिळवा. हो, पण परीक्षा दोनदा असल्या तरी वर्षाअखेर अंतिम गुणांकन मात्र एकदाच होणार आहे. म्हणजेच काय की दोन्ही परीक्षांमधून सर्वोत्तम गुण घेतले आणि त्यावरूनच तुमचा निकाल लागेल. एक महत्वाची गोष्ट, हे सगळं लगेच लागू होणार नाहीये. सीबीएसई आधी नियम तयार करणार, मग ते जनतेसमोर ठेवणार, लोकांच्या सूचना घेणार आणि मगच अंमलबजावणी करणार. म्हणजे पालक, विद्यार्थी, शिक्षक सगळ्यांच्या मतांचा विचार केला जाईल. हा निर्णय पालकांना आणि विद्यार्थ्यांना कसा वाटतो हे पाहणं औत्सुक्याचं असेल. काही जण म्हणतील वा दोनदा संधी मिळाली, तर काही म्हणतील परीक्षांचं ओझं अजून वाढलंय का. पण एक गोष्ट नक्की, आता तयारीला अजून जास्त वेळ आणि संधी मिळणार आहे. शेवटी काय तर शिक्षण क्षेत्रातला हा बदल नक्कीच मोठा आहे. विद्यार्थ्यांसाठी संधी, शिक्षकांसाठी नवी जबाबदारी आणि पालकांसाठी थोडं टेन्शन. पण शेवटी शिक्षणात सुधारणा आणि विद्यार्थ्यांच्या फायद्यासाठीच हे सगळं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी फॉलो करायला विसरू नका LetsUpp Marathi.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.